नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जून महिन्याचे 1500 रुपये आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार. होय, आता आनंदाची बातमी आलेली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिना सन्मान निधी, महिला सक्षमीकरणाची क्रांती अखंडपणे सुरू. सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस आजपासून सुरुवात. होय, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून काय म्हटले ते आपण पाहूया. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. ही ट्विटरची जी माहिती आहे ही माहिती काल देण्यात आलेली आहे. तर आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 1500 रुपये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. हळूहळू 1-2 दिवसामध्ये सर्व पात्र महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी लाडक्या बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता जमा होईल. तर अशा प्रकारे राज्यातील महिलांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.